मंडळी, राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही, पण जेव्हा एकमेकांचे कट्टर विरोधक अचानक एकत्र येतात तेव्हा कोणीतरी बाजूला पडलेलंच असतं आणि यावेळी ती बाजू आहे Congress. वरळीच्या डोममध्ये जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हा मराठी अस्मिता, नव्या युतीची शक्यता आणि भाजप विरोधी आक्रमकता यांचं नवं समीकरण तयार झालं. पण या सगळ्यात एक मोठं नाव गायब होतं, ते म्हणजे Congress. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक असूनही या विजयी मेळाव्यात काँग्रेसचा एकही नेता दिसला नाही. मग याचा अर्थ काय घ्यायचा? काँग्रेसनं जाणीवपूर्वक स्वतःला बाजूला ठेवलं का, की काँग्रेसला बाजूला ठेवलं गेलं, की ही आघाडी आतून फुटू लागलीये? आणि जर ती फुटली तर सगळ्यात मोठा फटका कोणाला बसेल? याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत की काँग्रेसच्या अनुपस्थितीमुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं भवितव्य कुठल्या दिशेनं चाललंय आणि जर ही आघाडी फुटली तर महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणावर त्याचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात. आणि सर्वात मोठा आणि सर्वात पहिला पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काँग्रेसचं नेमकं सुरू काय आहे? नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, वरळीतील विजयी सभा ही केवळ एका हिंदी विरोधातील जाहीर मोर्चाचं पर्याय स्वरूप नव्हती, ती एक मोठी राजकीय पुनर्रचना होती, ज्यात मराठी अस्मितेच्या नावावर पुन्हा नव्या युतीचं बीज रोवलं गेलं. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही आलो आहोत आणि आता एकत्रच राहणार आहोत. राज ठाकरेंनी देखील मराठी माणूस हेच आमचं ब्रीद आहे असं ठणकावून सांगितलं आणि या सर्व घडामोडींना भरघोस जनसमर्थनही लाभलं. पण या संपूर्ण विजयी घोषणांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे कोणतेही मोठे नेते मंचावर नव्हते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट, शेकाप, डाव्या पक्षांचे नेते उपस्थित होते. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड हे मोठे चेहरे होते. पण Congress जी आघाडीतील एक प्रमुख ताकद मानली जायची, तिची अनुपस्थिती म्हणजे एक राजकीय सिग्नल मानला जातोय. काँग्रेसची ही अनुपस्थिती फक्त एका कार्यक्रमात हजेरी न लावणं एवढी साधी बाब नाही, हे त्या पक्षाच्या आतील राजकीय अस्वस्थतेचं निदर्शक आहे. अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात सत्ता गाजवणारा Congress पक्ष आज अस्तित्वाच्या कडावर उभा आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या जागा रोडावत चालल्या आहेत. ग्रामीण भागातही त्यांचं वर्चस्व कमी झालंय. अशा वेळी जर उद्धव ठाकरे Shivsena आणि राज ठाकरे मनसे एकत्र येऊन नवीन युती निर्माण करणार असतील तर काँग्रेसला या राजकीय कोंडीत कुठं स्थान उरतं? या मेळाव्याच्या यशामागे केवळ मराठी भाषा किंवा अस्मिता नव्हती, तर सत्ताधाऱ्यांकडून होत असलेल्या खच्चीकरणाविरोधात एकजूट दाखवण्याचा प्रयत्न होता.
ठाकरे बंधूंनी एकमेकांविषयी आदर दाखवत भाजप आणि शिंदे गटाला थेट टार्गेट केलं. भाजपवर टीका करताना उद्धव ठाकरेंनी लोकशाही धोक्यात आहे असं म्हटलं, तर राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना इशारा दिला की सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्या मनोबलावर हल्ले केले जात आहेत, सावध राहा. या दोघांची एकजूट विशेषतः महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खूप मोठा राजकीय संदेश देऊन गेली. राजकारणात युती करणं, फुटणं, पुन्हा एकत्र येणं हे सगळं डील्सवर आणि अर्थशास्त्रावर चालतं. पण Congress मात्र मनसेच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे कायम सावध राहिलेली आहे. मनसेसोबत एकत्र मंचावर जाणं ही काँग्रेससाठी सेक्युलर प्रतिमेवर घाला असू शकतो. पण प्रश्न असा आहे की जर आघाडीचे इतर घटक मनसेशी जवळीक साधत असतील तर Congress एकटी किती काळ या आदर्शावर टिकून राहील? काँग्रेसच्या अनुपस्थितीमुळे महाविकास आघाडीचा त्रिकोण आता एका रेषेत बदलू लागलाय. एकीकडे राष्ट्रवादी पवार गट आणि उद्धव ठाकरे एकत्र राहण्याची तयारी दर्शवतायत, तर दुसरीकडे राज ठाकरे ही नव्या समीकरणासाठी खुले असल्याचं सूचित करतायत. या सगळ्यात Congress मात्र गोंधळलेल्या आणि असमर्थ नेतृत्वासह बाजूला पडलेली दिसते. काँग्रेसची भूमिका जर अशीच राहिली तर येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसला जबर फटका बसेल. विशेषतः मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, कोकण, नाशिक सारख्या शहरांमध्ये मराठी मनांची मतं जर एकत्र ठाकरे बंधूंकडे गेली तर काँग्रेसचा संपूर्ण शहरी जनाधार कोसळण्याची शक्यता आहे. आणि एकदा का शहरी जनाधार गेला तर ग्रामीण भागातही पक्षाला टिकून ठेवणं कठीण होईल. म्हणून आता प्रश्न उरतो, आता Congress काय करणार? ती महाविकास आघाडीत तग धरून राहणार आहे का, की स्वतःच्या वाटेनं जाऊन आपली राजकीय ओळख टिकवणार? आणि खरं पाहिलं तर महाविकास आघाडी फुटली तर सत्ताधाऱ्यांना विरोध करणाऱ्या मतांचं काय होईल? मराठी मतांचा केंद्रबिंदू आता ठाकरे बंधूंमध्ये एकत्रित होतोय, पण Congress बाजूला राहिली तर विरोधी आघाडी पुन्हा विभागली जाईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काळात आपल्याला मिळतीलच. पण एक गोष्ट नक्की आहे, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उफाळलंय आणि या सगळ्यात एक पक्ष गायब असल्याचं चित्र अधिक धोकादायक ठरतंय. थोडक्यात राजकारणात जे दिसतं ते नसतं आणि जे नसतं तेच खऱ्या राजकीय उलथापालथीला कारणीभूत ठरतं. ठाकरे बंधूंची एकता ही भाजपसाठी मोठं आव्हान ठरू शकते, पण त्याचवेळी काँग्रेसची सावध भूमिका तिला राजकीय अंधारात लोटू शकते. आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या एकाच प्रश्नावर, महाविकास आघाडी टिकेल की फुटेल? एकंदरीतच राजकारणात कधीच काहीच निश्चित नसतं, दोस्तीही आणि दुश्मनीही.
आज जो सोबत असतो तो उद्या विरोधात उभा राहतो आणि जो आज निष्क्रिय वाटतो तोच उद्या सत्ता बदलवतो. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नुकतंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन नात्याने भाऊ पण राजकारणात अनेक वर्षांपासून एकमेकांचे कट्टर विरोधक एकाच मंचावर आले, ज्यानं अनेक प्रश्नांना नवी धार दिली आहे. ही जुळवाजुळव, ही एकजूट अनेकांना थक्क करणारी ठरली. पण या ऐतिहासिक मेळाव्याच्या झगमगाटात एक गोष्ट फारच ठळकपणे जाणवली. Congress कुठे होती? Congress जी महाविकास आघाडीचा तिसरा खांब होती, या सोहळ्यात गैरहजर होती. आणि हेच अनुपस्थित राहणं राजकारणात नव्या संभ्रमाला आणि संभाव्य फुटीला कारणीभूत ठरतंय. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं कशी सापडतात आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा, कारण चर्चा तर झालीच पाहिजे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.